एक हजार सहाशे त्रेसष्ट साल. पुणे शहरात भीतीचं साम्राज्य होतं. लाल महालावर मुघलांचा ताबा होता आणि त्यात होता औरंगजेबाचा मामा Shahistekhan. पण या अंधाया रात्रीत सिंहाने झेप घेतली. एक झेप जिला इतिहासात शिवरायांची अफाट धाडसी योजना म्हणून ओळखलं जातं. शिवरायांनी तोफांच्या गर्जनेत स्वतःच स्वराज्य उभारलं होतं. पण औरंगजेबाला हे खटकत होतं. त्याने आपल्या मामाला, अनुभवी आणि निर्दयी शाहिस्तेखानाला शिवरायांना संपवण्यासाठी पाठवलं. शाहिस्तेखानाने लाल महालात वस्ती केली, जो की शिवरायांचा बालपणाचा महाल होता. हा एक अपमान होता, राजाभिषेक होण्याआधीच आत्मसन्मानावर आघात. रायगडावर शिवरायांच्या सभेत चिंता होती. हे शत्रू घरात शिरले. मात्र महाराज शांत होते, विचारमग्न. महाराजांनी कोणतीही घाई केली नाही. ते रोज बातम्या घेत राहिले. शत्रूच्या सवयी, चौकीदारी, वेळा सगळं निरीक्षण होतं. रमजान महिना चालू होता. शत्रू रात्री झोपेत बेजबाबदार असतो. हीच संधी. महाराजांनी फक्त चाळीस मावळे निवडले, तेही अत्यंत निडर आणि निशस्त्र हल्ला करण्यास तयार. संध्याकाळी विवाह सोहळ्याच्या वेशात हे वीर पुण्यात पोहोचले. साजशृंगार, तबल्याच्या आवाजात मावळे चालत होते. पण त्यांच्या डोळ्यात होती फक्त एक ज्वाला, स्वराज्याची. पाच एप्रिल एक हजार सहाशे त्रेसष्ट. रात्र झाली, पहारा कमी झाला. एक मावळा आत गेला आणि भोंगा केला, पाणी होय. शिवराय वेश बदलून आत शिरले. महालात सर्वत्र शांतता, पण या शांततेमागे होती गडगडाटाची तयारी. शिवराय सरळ शाहिस्तेखानाच्या खोलीकडे गेले. काफीर, तू माझ्या घरात? शिवरायांनी उत्तर दिलं, हे घर माझंच आहे. महाराजांनी तलवार उगारली. शाहिस्तेखानाच्या तीन बोटं उडाली आणि तो दचकून खिडकीतून उडी मारून पळाला. हल्ला अवघ्या काही मिनिटांचा. कोणताही मावळा पकडला गेला नाही. कोणतीही गडबड न करता शिवराय परत रायगडावर पोहोचले. शत्रूच्या हृदयात जाऊन दिलेला हा घाव इतका जबरदस्त होता की Shahistekhanला औरंगजेबाने तात्काळ बंगालला पाठवलं. या घटनेने संपूर्ण मुघल साम्राज्य हादरलं. औरंगजेबाची प्रतिष्ठा मलिन झाली. मराठा साम्राज्याची प्रतिमा पराक्रमी म्हणून ठळक झाली. ही होती शिवरायांची कल्पकता. धैर्य, शौर्य आणि बुद्धी यांचा त्रिवेणी संगम. आपल्या राजाने आपलं बालपणाचं घर परक्यांकडून परत घेतलं, तेही तलवारीने, पराक्रमाने आणि सन्मानाने. Veer Gatha Marathi या चॅनेलवर अशाच वीरांच्या कथा आम्ही घेऊन येतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंटमध्ये जय शिवराय लिहा आणि पुढील भागासाठी सबस्क्राईब करा.